नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गावाकडच्या चवीचं म्हणजे अस्सल गावरान चवीचा चिकन रस्सा बनवणार आहे आणि तो कसा बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, मी इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तव्यावरती एक चमचा तेल घालून घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचे असे उभे काप करून घेतलेले ते घालून घेतले आणि खोबरं आपल्याला चांगलं एकदम तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं परतून झालं आहे आणि त्यानंतर आपण कांदा घालून घेतला आहे. तर इथे दोन मोठे मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये काही लसूण पण घालून घेतलेला आहे. हे आपल्याला व्यवस्थित आता कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आता आपला कांदा व्यवस्थित परतून होतोय. तर बघा, आता कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे बघा. तर आता कांदाही आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा धणं घ्यायचं आहे आणि धणेही आपल्याला व्यवस्थित आता इथे चांगलं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा, इथे धणे आपले भाजून होत आहे. बघा, इथे धन्याचा कलरही मस्त चेंज झालेला आहे. धणं आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी दालचिनी, पाच सहा काळी मिरी आणि तीन ते चार लवंगा घालून त्याही थोड्याशा आपल्याला अशा रोस्ट करून घ्यायच्या आहेत. अगदी थोड्याशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. बघा, इथे आपलं झालं आहे भाजून. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला त्याच तव्यावरती एक चमचा तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ हे मी स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. पावडर वगैरे केमिकलचे असते त्यासाठी मी कापडावरती पुसून घेतले आणि हे तांदूळ आपल्याला चांगले फुलेपर्यंत परतून घ्यायचे एक दोन मिनिट. तर बघा, इथे तांदूळही आपले चांगले फुललेले आहेत. तांदूळही आपल्याला आता ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक चमचा आपल्याला इथे फुटाण्याचं जे डाळ्या असतात त्या डाळ्या घालायच्या आहेत. डाळ्या नसतील तर तुम्ही साधी हरभऱ्याची डाळही भाजून घेतली तरी चालेल व्यवस्थित अशी. तर बघा, इथे आपल्या डाळ्याही व्यवस्थित भाजून झालेल्या आहे. ह्याही आपण ताटामध्ये काढून घेऊ आता आणि हे सर्व आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपलं हे थंड होते तोपर्यंत आपण इथे चिकनला फोडणी करून घेणार आहे. तर बघा, गॅसवरती आपल्याला कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक ठेचलेला आलं लसूण घालायचा आहे.
शक्यतो आलं लसूण ठेचूनच घालायचं, छान टेस्ट येते. बघा आलं लसूण परतल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला चिकन घालायचं आहे. चिकन मी इथे दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघा इथे आता चिकन घालून घ्यायचं आहे आणि चिकन आपल्याला थोडंसं खालीवर तेलामध्ये करून घ्यायचं आहे, परतून थोडंसं, अगदी थोडंसं एक मिनिटभर. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर धना पावडर घालायची आहे आणि अर्धासा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा हे एकदा हळद आणि धना पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी चांगलं एक दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला इथे. थोडंसं कमी जास्त झालं तरी चालून जातं, कारण रशामध्ये नाही घातलं तरी चालेल नंतर तुम्ही. तर इथे मी दीड चमचा मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे गॅसवरती पाणी गरम केलेलं आहे शेजारच्या दुसऱ्या शेगडीवरती. तर बघा यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. कुठलीही भाजी परतून झाल्यानंतर पाणी हे गरमच घाला. तर बघा इथे मी गरम करून घेतले पाणी आणि आपल्याला हे चिकन बुडल इतपत पाणी घालायचं आहे. कुठलीही भाजी परतल्यानंतर आपण पाणी गरमच घाला, कारण गरम पाण्याने खूप छान टेस्ट येते. तर बघा इथे पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक उकळी येऊ द्यायची आहे खळखळून चांगली. तर बघा इथे उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे. तर बघा पुन्हा थोडंसं मिक्स करून आता उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपल्या ह्या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होत आहे, तोपर्यंत आपण मसाल्याचं वाटण करून घेऊ. तर आपलं हे सगळं आता थंड झालं आहे. बघा यामध्ये मी आलंही घालून घेतलेलं आहे, एक इंच आलं घातलेलं आहे. तर बघा आता सुरुवातीला आपलं खोबरं आणि जे धनं, डाळ्या आणि तांदूळ आहे ते आपल्याला थोडंसं दरदरं वाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर बघा आता हे आपण वाटून घेऊ. असं कोरडंच आपल्याला हे सुरुवातीला वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपलं हे वाटून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि राहिलेलं आपलं कांदा आणि लसूण आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि बघा हे घालून झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे, पण हे आता आपल्याला वाटताना यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक पेस्ट तयार करायची आहे, एक ग्रेव्ही म्हणजे एकदम व्यवस्थित अशी झाली पाहिजे. तर बघा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे, अंदाजेच आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे एकदम मस्त आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्याही होत आहेत.
इथे आपल्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा आपलं हे वाटणही तयार झालेलं आहे. आता आपला कुकर जरा असा थंड होतोय तोपर्यंत आपण कढईमध्ये मसाला परतून घेऊ. तर बघा गॅसवरती मी कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा जिरं घालायचे आणि जिरं चांगलं तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे ते वाटण घालून घ्यायचे. खूप सुंदर या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान टेस्ट येते. अगदी गावरान चवीचं हे चिकन होतं. बघा आता आपल्याला हे व्यवस्थित आता हे जे वाटण आहे हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. बघा इथे तेल सुटले, त्यानंतर आपल्याला याच्यात मसाले घालायचे. अगदी पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे, कारण हळद अगोदर आपण घातलेली होती चिकन शिजताना. त्यानंतर एक चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचे आणि जो घरचा मसाला आहे तो एक चमचा मी घातलेला आहे, इथे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला. त्यानंतर एव्हरेस्टचा दोन चमचे मसाला इथे मी घालून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपला मसाला व्यवस्थित आता परतून होतोय. बघा खूप छान कलर आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे, म्हणजे मसाला एकदम आपला आता व्यवस्थित परतलेला आहे. बघा मी शेजारी गॅसवरती पुन्हा एकदा पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे, कारण आपल्याला या भाजीमध्ये इथे गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. गार पाण्याने खूपच टेस्ट बिघडून जाते भाजीची, तर गरमच पाणी घाला म्हणजे भाजीला टेस्टही छान येईल. बघा हे मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हे चिकन आपलं घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने नक्की करून बघा, कुठेही आपल्याला चिकन मॅरिनेट करायची आवश्यकता नाही. बिना मॅरिनेटचं एकदम सुंदर अगदी गावरान चवीचं चिकन इथे म्हणजे तयार होते. बघा बघता क्षणी खावासं वाटणारं असं ही भाजी झालेली आहे. बघा आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे गरम पाणी आहे हे घालून घ्यायचं आहे. तर मी हे काय केले, गरम पाणी थोडंसं कुकर विसळून घातलेलं आहे. कुकरला थोडंफार लागतं ना मसाला, तर मग तो गरम पाणी त्यामध्ये घालून आणि तो कुकर विसळून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. बघा आणि पाणी गरमच वापरा, मी पुन्हा पुन्हा सांगते, पाणी ते गरमच वापरायचं आहे आपल्याला. तर बघा आपल्याला जितकं रसा पातळ किंवा घट्ट हवा आहे त्या पद्धतीने आपण पाणी घालू शकता. इथे काही पाण्याचं असं एक प्रमाण नाही आहे, आपण आपल्या अंदाजे पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. तर बघा इथे मी आता पाणी वगैरे सगळं म्हणजे घालून झालेलं आहे आणि याला आता आपल्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथे उकळीही फुटू लागलेली आहे. खूप सुंदर याचा सुवास येतोय, खूप छान ही भाजी झालेली आहे. बघा पुन्हा एकदा मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे.
बघा, खूप सुंदर आपली ही भाजी इथे झालेली आहे. बघा, एकदम गावाकडची चव ह्या भाजीला, कारण आपण याच्यामध्ये डाळ तांदूळ वगैरे घातलेले आहेत. त्यानंतर आपण आता भाकरी करून घेणार आहे. तर भाकरी ही आपली इथे लगेच मी करून घेते. म्हणजे जे आता गावाकडे कसं म्हणजे मसाल्यामध्ये डाळ तांदूळ वगैरे असं वाटून घालतात, तर त्याच्याने घ घट्ट रस्सा होतो आणि खूप छान ही भाजी लागते. तर त्याच पद्धतीची ही भाजी मी केली आहे, नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला हे कमेंटमध्ये सुद्धा सांगा. बघा, इथे आपली भाकरी छान फुललेली आहे. बघा, आपली इथे भाकरी भाजून होती. आता भाकरी भाजून झालेली आहे, ताटामध्ये सर्व करू आता. बघा, खूप सुंदर हे गावरान चवीचं चिकन रस्सा तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.